नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. मित्रांनो, आज पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये थोपटेवाडी गावाच्या परिसरामध्ये एक थरार आपल्याला पाहायला मिळाला आहे. दौंडज गावामध्ये चोरी करून पळून चाललेल्या चोरांना जेजुरी पोलिसांनी जेरबंद केले. अत्यंत सिनेस्टाईलने ह्या चोरांना जेरबंद करण्यात आलेलं आहे. खरं तर त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येनं हे तरुण देखील पोलिसांच्या मदतीला होते. जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेले दौंडज गाव आणि या दौंडज गावामध्ये ऐन दुपारच्या वेळेस काही चोरांनी तिथं घरफोडी केली आणि घरफोडी करून ते पळून चालले होते. मात्र त्याच गावातील काही तरुणांनी या तरुणांचा पाठलाग केला, चोरांचा पाठलाग केला आणि जेजुरीहून निरेकडे येणाऱ्या रस्त्याने हा पाठलाग सुरू होता. निराजवळ आल्यावर थोपटेवाडी परिसरातील रेल्वे गेटपाशी हे रेल्वे गेट बंद असल्यामुळे चोरांना पळून जाणं अशक्य झालं आणि त्यानंतर दौंडजमधून आलेल्या दोन तरुणांनी या तीन तरुणांना जागेवरच पकडलं. मात्र या दरम्यान यातील दोन तरुणांनी म्हणजेच दोन चोरांनी त्यांना रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवला, रिव्हॉल्व्हर दाखवला आणि ते पळून जाण्यात यशस्वी झाले. मात्र त्यानंतर जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक साहस दाखवून काम केलेलं आहे. हे जे चोर होते ते चोर शेतामध्ये लपून बसले होते. या चोरांना ड्रोनच्या मदतीनं त्यांनी जेरबंद केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या मदतीला जेऊर, पिसुर्टी, नीरा आणि पिंपरे या भागातील तरुण देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी मिळून या दोन चोरांना जेरबंद केलेलं आहे. त्याचबरोबर आणखी एक जो चोर होता, जो गाडी चालवत होता, त्याला देखील जेरबंद करण्यात आलेलं आहे. एकूण तीन चोरांना जेजुरी पोलिसांनी पकडलेलं आहे. आत्ता त्यांना जेजुरी पोलीस स्टेशनला नेण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांची चौकशीसुद्धा सुरू आहे. मात्र आज जेजुरी पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि निरा आणि परिसरातील जे तरुण आहेत यांनी जे एक मोठं धाडस दाखवलेलं आहे की अशा प्रकारे चोरी करून कोणीही पळून जाणार नाही, त्यांना आम्ही जेरबंद करू आणि त्यांना तुरुंगात डांबल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा एक संदेश या सर्वांनीच आज आपल्याला दिलेला आहे. चला.
येथे तीन चोरटे चोरी करून एक घर फोडून धोंडजमध्ये निरेच्या दिशेने येत असताना थोपटेवाडी पिसुर्टी या रेल्वे गेटपाशी रेल्वे आल्यामुळं गेट लागल्यामुळं तिकडून आम्हाला साहेबांचा फोन आला की अशा असं घटना झालेली आहे. त्यामुळं आम्ही लगेच गेटवरती जाऊन तात्काळ 100-200 पोरं घेऊन जाऊन त्या गाडीचा पाठलाग केला. तिकडून वाल्ल्याच्या सरांनी फोन केला, जगताप साहेबांनी. त्यानंतर परत मदने चव्हाण निरेवरून फोन आला. आम्ही 100-200 मुलं जाऊन आम्ही तिथं त्या गेटवरती पकडले त्यांना. एक जणाला पकडला, बाकी दोन जण रेल्वेच्या साईडनी पळून गेले. त्यामुळं त्यांना थोडा वेळ लागला पकडायला, पण ते पण ड्रॉन बोलवून आम्ही ड्रॉनच्या द्वारेने त्यांना पकडण्यात आलं आहे. आता जेजूर पोलीस स्टेशनला नेलेलं आहे त्यांना. आमची एक विनंती आहे, असं झालं नाही पाहिजे आणि वाघचौरे सरांना एक प्रशासनाचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी तात्काळ येऊन सर्व यंत्रणा हलवून त्यांनी लवकरात लवकर ताब्यात त्यांना घेतला आहे.
नाव काय?
अतुल विलास बरकडे.
आज दुपारीच आम्ही पाहिलं की तुम्ही ड्रोनच्या साह्यानं काही लोकांना पकडलेलं आहे. बरेच लोक या ठिकाणी उपस्थित होते. नक्की काय झालंय, किती जणांना पकडले आणि काय प्राथमिक माहिती आहे?
आज जेजुरी पोलीस हद्दीमध्ये, दौंडज हद्दीमध्ये कदम वस्तीत एका घरामधून चोरी असं आम्हाला कळलं होतं. तर ते चोरीची जी गाडी आहे ही निरादिशन जात असताना आम्ही आमच्या पोलिसांना कळवलं. निराली फाटकी ती गाडी अडवली. त्यातला एक जण ताब्यात घेतला, दोघं जण पळून गेले. बाकी जण आता गावातल्या लोकांच्या मदतीने व आमचे पोलीस ड्रोनच्या सहाय्याने आम्ही सगळ्यांना ताब्यात घेतला आहे. अधिकची चौकशी करून काय आहे तो प्रकार सविस्तर सांगत आहोत.